विटा येथील लोकनेते हणमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटाच्या आदर्श पब्लिक स्कूल स्टेट बोर्ड विटा येथे आज दहावीच्या विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाकरता प्रमुख पाहुणे म्हणून आदर्श महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर निवास वरेकर सर आणि आदर्श पब्लिक स्कूलचे प्राचार्य सुहास तळेकर सर यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी दोन्ही प्राचार्यांनी विद्यार्थ्यांना त्यांच्यासमोर असलेल्या शैक्षणिक आणि व्यावसायिक संधीविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच भविष्यातील आव्हाने कशा प्रकारे स्वीकारायची आणि यशस्वी होण्यासाठी कोणत्या कौशल्यांची जोड आवश्यक आहे, यावर त्यांनी विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन केले. उल्लेखनीय बाब म्हणजे, या समारंभात संस्थेचे अध्यक्ष वैभव पाटील यांनी सुरू केलेल्या व्यसनमुक्त विटा या सामाजिक अभियानांतर्गत विद्यार्थ्यांना व्यसनमुक्तीची शपथ देण्यात आली. या मोहिमेअंतर्गत विद्यार्थ्यांनी सामाजिक जाणीव ठेवून जबाबदारीने वागण्याचा निर्धार केला. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी त्यांच्या शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. शिक्षक व मित्रमंडळींच्या सहवासातील सोनेरी क्षण आणि पुढील वाटचालीसाठी मिळालेल्या शुभेच्छा यामुळे समारंभ भावनिक व प्रेरणादायी ठरला. कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न करण्यात संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील सर यांचे मार्गदर्शन, शाळेचे प्राचार्य सुहास तळेकर सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी विद्यार्थिनींचे अनमोल सहकार्य लाभले. Prashant Kamble, Agrani news, Vita.